आमदार दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावे यासाठी सिनेमा अभिनेता बाबा गायकवाड यांनी आमदार भरणे यांचे कुलदैवत श्री बिरोबा देवास दुग्धाभिषेक करत घातले साकडे.
नवतकुट ब्रह्मांडी माळा विषयकंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा बावन्न मस्तकी माळा तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू कर्पूरा जय देव जय कर्पूर गोळा भोळा विशाळा अर्धांगी पार्वती सोन्यांच्या माळा उदीचे गळा.
नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावे याकरिता सिनेमा अभिनेते बाबा गायकवाड यांनी भरणेवाडी तालुका इंदापूर येथे आमदार भरणे यांचे कुलदैवत श्री बिरोबा चरणी साकडे घातले व दुग्धाभिषेक केला. याप्रसंगी बाबा गायकवाड म्हणाले की दत्तामामा भरणे हे कॅबिनेट मंत्री व्हावे याकरिता बिरोबा चरणी अभिषेक घातला. आमचे श्रद्धास्थान असलेले बिरोबा दैवत नेहमीच मामांच्या पाठीशी आहे. यापूर्वी पन्नास किलोमीटर पायी वारी करून श्री केदारनाथ चरणी दत्तामामा आमदार व्हावे याकरिता मागणी केली होती. ती मागणी पूर्ण झाली. मी सिनेमा अभिनेता असलो तरी राजकारणात आणि सिनेमासृष्टी ही वेगवेगळी दुनिया आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहील, पण दत्तामामांवर माझे वैयक्तिक प्रेम आहे. मी आज जो काही आहे तो फक्त दत्तामामांमुळेच आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी माझे सहकुटुंब काहीही करू शकतो. मी जो काही आहे तो फक्त दत्तामामांमुळेच आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी माझे कुटुंब काहीही करू शकते.
अ, आज मी आणि माझ्या फॅमिलीने बिरोबा चरणी आदरणीय दत्तामामा भरणे कॅबिनेट मंत्री व्हावे यासाठी अभिषेक घातला आहे. आणि खरं तर बिरोबा दैवत असं आहे की ती नेहमीच मामांच्या पाठीशी आणि आमच्या गावाच्या सगळ्याच्याच पाठीशी दैवत असतं ते. आणि गेल्या काही दिवसात मी, माझे सहकारी मित्र नितीन खरात, शेखर काटे आम्ही अ, केदारनाथला पन्नास किलोमीटर पायी वारी करून अ, मामांसाठी आमदारकीसाठी मागणी केली ती तीही आमची पूर्ण झाली. केदारनाथांनी आमची ती मागणी पूर्ण केली. आज फक्त एवढीच बिरोबाचरणी प्रार्थना आहे की आदरणीय मामांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं, एवढीच बिरोबाचरणी प्रार्थना करतो.
तुम्ही राजकारणात इंटरेस्टेड वाटताय, नेमकं काय आहे?
खरं तर अ, राजकारणात हा विषय असं काही नाही. सिने अभिनेता ती इंडस्ट्री एक वेगळी दुनिया आहे, पण आदरणीय मामा हे लहानपणापासून माझ्या पाठीवर अ, हात आहे त्यांचा. त्यामुळं मला बाकीच्या गोष्टीपेक्षा मामा महत्त्वाचे वाटतात. राजकारण राजकारणाची जागा आहे नाही आणि फिल्म इंडस्ट्रीची वेगळी जागा, पण फक्त मामांसाठी मी आणि माझी फॅमिली किंवा आमचं गाव काहीही करू शकतं. तसंच माझं मामावर वैयक्तिक एवढं प्रेम आहे की माझ्या मी आज जो काय आहे ते फक्त आदरणीय दत्तामामा भरणेंमुळे आहे. त्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काय मतलब नाही.
हम्म.
Maharashtra Police News चोवीससाठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.